मराठवाडा वृत्तमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात मराठवाडा वृत्त न्यूज चॅनल. दिनांक सात डिसेंबरपासून श्री क्षेत्र मोजे होंडाळा येथे खंडोबा यात्रा महोत्सवास सुरुवात. दरवर्षीप्रमाणे मोजे होंडाळा, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड येथे श्री क्षेत्र खंडोबा यात्रेनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते, ते पुढीलप्रमाणे. दिनांक सात डिसेंबर रोजी दुपारी दोन वाजता श्रीची पालखी सोहळा व वारू, रात्री साडेआठ वाजता नटराज लोकनाट्य मंडळ व सांस्कृतिक कार्यक्रम व रात्री नऊ वाजता जागरण गोंधळाचा कार्यक्रम व तसेच दिनांक आठ डिसेंबर रोजी दुपारी दोन वाजता जंगी कुस्त्याचा फड व रात्री जागरण गोंधळाचा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. परिसरातील व्यावसायिक व भाविकांनी श्री क्षेत्र खंडोबा यात्रेस सहभाग नोंदवून कार्यक्रमाची शोभा वाढवण्याचे आवाहन यात्रा कमिटी होंडाळा व गावकरी मंडळी यांच्या वतीने करण्यात आले आहे.